नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बातमी आहे कंधार बारूळ येथून. नांदेड जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे. बारूळ तालुका कंधार येथील स्मशानभूमी रस्त्याची दुरवस्था. कंधार तालुक्यातील बारूळ येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिवृष्टीमुळे अत्यंत दुरवस्था झाली आहे असून परिसरातील नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. स्मशानभूमी रस्त्यावरील पूल पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे या समाजातील बांधवांना त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी चक्क पाण्यातून वाट काढावी लागत आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे बारूळ येथील स्मशानभूमी रस्त्यावरचा पूल वाहून गेला आहे. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. सर्वात हृदयद्रावक बाब म्हणजे या समाजातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास मृतदेह स्मशानभूमीपर्यंत घेऊन जाण्यासाठी त्यांच्या बांधवांना पुराच्या पाण्यामधून अथवा चिखलातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. मेलेल्या माणसाला स्मशानभूमीकडे जातानाही पाण्यामधून वर जाताना खूप त्रास होत आहे, अशी खंत येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. मातंग समाजाच्या बांधवांनी या गंभीर समस्येबाबत प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला आहे. मात्र प्रशासनाने आतापर्यंत या मागणीची कोणतीही दखल घेतली नाही. प्रशासनाच्या या उदासीन धोरणामुळे बारूळ येथील मातंग समाजात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष न दिल्यास मातंग समाजाच्या वतीने तीव्रता व्यक्त केली आहे. गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर कायमस्वरूपी पुलाचे काम करून हा रस्ता मोकळा करून द्यावा अशी एकमुखी मागणी केली आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.